संघ आणि भाजपनं ओबीसी नेत्यांचा विश्वासघात केला असं वक्तव्य Prakash Ambedkar यांनी केलेलं आहे. Prakash Ambedkar यांच्या या वक्तव्यावरती राजकीय प्रतिक्रिया सुद्धा उमटू लागलेल्या आहेत. एकीकडे काँग्रेसनं त्यांच्या वक्तव्याचं समर्थन केलंय, दुसरीकडे ठाकरे गटानं मात्र त्यांच्यावरती थेट आरोप केलेला आहे. खरंच ओबीसींचा संघानं आणि भाजपनं विश्वासघात केला का, यावरती भाजपच्या नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, पाहुयात एक Special Report.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत असतानाच Prakash आंबेडकरांनी संघ आणि भाजपबद्दल मोठं विधान केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपने मिळून ओबीसींचा विश्वासघात केल्याचा गंभीर आरोप Prakash आंबेडकरांनी केलाय.
तेव्हा घात कोणी केला ओबीसीचा? ओबीसीचा घात कोणी केला तर बीजेपी आणि RSS नी केलेला आहे. एवढं तरी डोक्यामध्ये ओबीसीच्या गेलं पाहिजे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी Prakash आंबेडकरांच्या सुरात सूर मिसळला. भाजपमुळे ओबीसींचं नुकसान झालं असा वडेट्टीवारांचा आरोप आहे.
त्या संदर्भातली भूमिका Prakash Ambedkar जी मांडताय तीच आमची भूमिका आहे. भाजपाने ओबीसीचा मतांचा फायदा घेतला, पण ओबीसींना फायदा काही करून दिला नाही, कुठल्याच ठिकाणी नाही. तो ना प्रशासनात आहे, ना ज्युडिशरीमध्ये आहे, ना आरक्षणात आहे, ना त्याला मिळणाऱ्या सवलतीमध्ये कुठली वाढ आहे, काही नाही. थातूर मातूर औषधी करून उपचार झालेला आहे.
2024च्या विधानसभा निवडणुकीआधी Prakash आंबेडकरांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत अनेक बैठका झाल्या. मात्र अखेर Prakash Ambedkar महाविकास आघाडीसोबत गेलेच नाही. त्यामुळे Prakash आंबेडकरांच्या वक्तव्याबद्दल ठाकरे गटाला विचारलं असता राऊत म्हणाले, आंबेडकरांची भाजप आणि संघाला मदतच होते.
असं आहे की Prakash आंबेडकरांची भूमिका ही कायम एक असते, ते मांडत असतात, पण त्यांची भूमिका ही कायम संघ आणि भाजपला मदत होईल अशीच निवडणुकीमध्ये असते.
ओबीसी ही भाजपची पारंपरिक वोट बँक राहिली आहे. भाजपचा DNA OBC आहे असं मुख्यमंत्री फडणवीस नेहमी सांगत असतात. जरांगेंचं आंदोलन भरात असतानाही देवेंद्र फडणवीस ओबीसी आंदोलकांच्या मंचावर गेले होते. महाराष्ट्राच्या विधानसभेत एकूण 78 ओबीसी आमदार आहेत. त्यापैकी सर्वाधिक म्हणजे 43 ओबीसी आमदार भाजपचे आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः ओबीसी आहेत आणि एक ओबीसी देशाचा पंतप्रधान झाला असं सांगत मोदी कायम ओबीसींचा मुद्दा ठसवत राहतात. महाराष्ट्रात 80च्या दशकापासून माधव फॉर्म्युलासह भाजपनं ओबीसी मतं आपल्याकडे खेचायला सुरुवात केली होती. तर देशात 2014ला भाजपनं जातीय समीकरणाची योग्य सांगड घातली. परिणामी ओबीसी मतं भाजपच्या पाठीशी राहिली. आताही ओबीसींच्या 29 जातींचा केंद्राच्या यादीत समावेश करून ओबीसी वोट बँक मजबूत ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय.
स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान ओबीसी आहे, ते ओबीसीचा घात करते असं म्हणणं म्हणजे अतिशय असत्य कथन करणं आहे.
सध्या राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा वातावरण तापलंय. मराठा वोट बँक आणि Prakash आंबेडकरांचा संबंध नाही, त्यामुळे ओबीसींना वंचितच्या दिशेनं चुचकारण्याचा प्रयत्न आंबेडकरांनी केलेला दिसतो. आता भाजपनं ओबीसींचा विश्वासघात केला या Prakash आंबेडकरांनी केलेल्या विधानाला ओबीसी समाज कसा प्रतिसाद देणार हे पाहावं लागेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.